नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? तुम्हाला वाटत असेल आता ही कुठे निघाली. चला तर मग आज आपण आज जाऊया आमच्या शेताकडे स्पेशल भोकरी वरण बघण्यासाठी. नांदेड जिल्ह्यातील फेमस असे स्पेशल भोकरी वरण. चला तर मी सगळं साहित्य बांधून घेतलेलं आहे आणि आपण जाऊयात आता शेताकडे. चला, शेतात आम्ही आलेलो आहोत. भोकरी वरण म्हणल्यावर मग चूल मांडावी लागेल, त्याच्यासाठी मी काही लाकडं जमा करून घेतलेलं आहे. त्यासाठी छोटीशी चूल मांडून घेऊयात. हा, चूल तर बनलेली आहे. तोपर्यंत मी आपण आणलेला घरून सगळा मसाला काढून घेते एका ताटामध्ये. अद्रक लसूण पेस्ट, हे सगळं स्पेशल असा भोकरी वरण मसाला असतो काळा, तो घेते काढून. चुलीवर मधल्यावर पातेलं काळं होईल म्हणून मी माती लावते, जेणेकरून मला घासायला नंतर त्रास होणार नाही. चुलीवर करायची एवढी तर काही सवय नाही, पण प्रयत्न करून कसा बसा जाळ लागलेला आहे. आधी छोटे छोटे लाकडं टाकून जाळ लावून घेते. मी फोडणी करेपर्यंत सर्वांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ कुठेपर्यंत आणि कोणत्या जिल्ह्यात पोहोचला. सर्वात आधी मी तेल टाकून घेतलं, त्यात जिरे आणि अद्रक लसूणची पेस्ट. छान असं हे लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. त्यात नंतर थोडं लाल झाल्यावर खोबर खीस. आम्ही जरा जास्त माणसांसाठी वरण करणार होतो, त्याच्यामुळं थोडं मोठं पातेलं आणलेलं आहे. वरण म्हणल्यावर सपक नाही, झणझणीत असलं तरच ते खावं वाटेल, म्हणून थोडीशी जास्त मिरची, हे काही मसाले, थोडीशी कसुरी मेथी आणि हे मी शेंगदाण्याचं कूट आणलं होतं जे घरून, ते टाकून घेते. आणि स्पेशल हा भोकरी वरणाचा काळा मसाला. वा, आता बघूनच मसाला तोंडाला पाणी सुटते. थोडीशी हळद. मसाला छान लाल होईपर्यंत, तेल सोडेपर्यंत थोडीशी कोथिंबीर परतून घेऊया. आणि मी डाळ पहिलं घरूनच शिजून आणलेली होती, ती टाकून घेऊया. वा, मस्त फोडणी तर बसलेली आहे आणि वरण एक नंबर दिसत आहे. आता खायचीच वाट बघत आहे. आणि भोकरी वरण म्हणल्यावर भाकरीला चुरून खाल्ल्याशिवाय पर्याय नाही, त्याच्यामुळे मी भाकरी चुरून घेते. आणि वरणाचा हा छोटासा मिनी ब्लॉग माझा पहिला कसा वाटला हा कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. चला तर मग मी भोकरी वरण खाऊन घेते.